परिचारकांची पाठराखण करत आमदार समाधान अवताडे यांनी साधला भगीरथ भालकेंवर जोरदार निशाणा. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघासाठी मोठा निधी खेचून आणल्याबद्दल तसेच कासेगाव येथे एमआयडीसी मंजूर केल्याबद्दल मागील दोन दिवसापूर्वी माजी नगरसेवक सुनीलराज डोंबे मित्रपरिवार यांच्या वतीने पंढरपूर येथील श्री गुरु बाबासाहेब महाराज आजरेकर फड मठ उत्पात गल्ली येथे विद्यमान आमदार समाधान अवताडे यांचा जंगी सत्कार करण्यात आला. यावेळी Solapur Viral न्यूजने पंढरपूर मंगळवेढाचे युवक नेते भगीरथ भालके यांच्या जन आशीर्वाद यात्रेबाबत तसेच तीन हजार कोटीच्या निधीवरून ट्रोल करणाऱ्या कार्यकर्त्यांबाबत आणि स्वतः मारोली येथे प्रशांत परिचारक यांनी तीन हजार कोटीचा निधी आणला तर साड्या कशाला वाटल्या अशा अनेक प्रश्न अवताडे यांना विचारले असता आमदार समाधान अवताडे यांनी प्रशांत परिचारक यांची पाठराखण करत भगीरथ भालके यांच्यावर निशाणा साधलाय. यामध्ये परिचारक आणि मी एकाच पक्षात आहे, घरात असले की भांड्याला भांडं लागतं असे म्हणत अवताडे यांनी परिचारकांचे पाठराखण केली. तसेच भगीरथ भालके यांच्या जन आशीर्वाद यात्रेबद्दल बोलताना नॉट रिचेबल नेते रिचेबल झाले आहेत, त्यांना तीन हजार कोटीचा विकास नक्कीच दिसेल असे प्रतिपादन केले. तर टाकूया एक नजर काय म्हणाले ते यावर.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत पंढरपूर मंगळाचे लोकप्रिय आमदार समाधानजी अवताडे. कारण की मागील काही दिवसापूर्वीच त्यांनी नुकतीच पंढरपूर आणि मंगळ शहरातील युवकांसाठी जिव्हाळ्याचा प्रश्न असणारा एम I D C प्रश्न हा मार्गी लावलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर आज त्यांचा सत्कार समारंभ होतो. या यासोबत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, काय पद्धत सांगाल, एम I D C मंजूर झाल्याने पंढरपूर शहरात अनेक ठिकाणी तुमचा सत्कार समारंभ होत आहे, काय सांगू शकाल?
खरं म्हणजे गेल्या कित्येक वर्षाची ही लोकांची मागणी होती आणि ती मागणी पूर्ण झाल्यानंतर आज स पंढरपूर शहर असेल किंवा तालुका असेल किंवा आसपासचे गाव असतील, एक आनंदाचं वातावरण या एम I D सीच्या स्थापनेमुळं आज सर्व लोकांच्यामधनं आहे. आणि तो लोक या ठिकाणी काही ठिकाणी मला बोलवून करतात, कधी फोनवर करतात, तर हा आनंद उत्सव या या निमित्ताने साजरी होतो.
काय रूपरेषा असणार आहे एम I D सीची, किती टप्प्यात होणार आहे, कधी मुहूर्त लागणार आहे?
आज एम I D सीचा मुहूर्त हा लागलेला आहे आणि एम I D सीची स्थापना त्या ॲक्विजिशनची प्रोसिजर जवळपास आता पूर्ण होत आलेली आहे आणि ॲक्विजिशनची प्रोसिजर पूर्ण झाल्यानंतर त्यानंतर प्लॉटिंग होणार. प्लॉटिंग होऊन एम I D सीची ज्या ज्या लोकांना, ज्या उद्योजकांना त्या ठिकाणी प्लॉट पाहिजेत ते प्लॉट त्या ठिकाणी वितरित केले जातील आणि एम I D C त्या ठिकाणी उद्योग चालू राहिले.
एम I D सीचा जिव्हाळ्याचा प्रश्न सोडवत असताना पंढरपूर आणि मंगळ शहरातील विकास निधी हा तुम्ही भरपूर प्रमाणात आणलेला आहे. त्यामुळं सोशल मीडिया असेल किंवा नागरिक असेल यांच्यामधून कौतुकाचा वर्षाव होतोय की जवळपास तीन हजाराचा निधी आमदार समाधान अवताडे यांनी आणलेला आहे, प्रथमच निधी असा येतोय. मात्र दुसरीकडे जन आशीर्वादच्या माध्यमातून भगीरथ भालके हे वारंवार तुमच्यावर टीका टिप्पणी करत आहेत की तीन हजाराचा विकास कुठं आहे दाखवा, ठे ठे बगलबच्चे जगवले, अशी टीका टिप्पणी होते, काय सांगू शकाल?
कसं आहे, प्रत्येकाला लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये मत मांडण्याचा अधिकार आहे. खरं म्हणजे त्यांनी जरा आता फिरायला लागले, जरा फिरून येऊ द्या, फिरून आल्यानंतर लोकच सांगतील बाबा हाय आमच्याकडे दिलंय केलंय, हे लोकं सांगणारच आहेत. त्यामुळं त्यांच्या टीका टिप्पणीला मी काही त्याला उत्तर बित्तर देत बसणार नाही. त्यांचं चाललं आहे काम, त्यांचं चालू द्या. माझं विकासाचा जो रथ आहे या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या दोन्ही तालुक्यासाठी त्या ठिकाणी लोकांना असणाऱ्या भौतिकदृष्ट्या असणारी कामं, रस्ते, वीज, पाणी यावर न बोलता, न काही यांच्याशी टीका टिप्पणी करता या ठिकाणी मी माझं माझं काम चालू आहे. आणि मी परत एकदा सांगतो की या मतदारसंघामध्ये तीन हजार कोटीचा निधी त्या ठिकाणी आत्तापर्यंत आपण महाराष्ट्र सरकारकडून पंढरपूर मंगळवेढा तालुक्यासाठी आणलेला आहे आणि सगळ्यात जास्त निधी या ठिकाणी या महाराष्ट्रात आणणारा खरं म्हणजे मी आमदार आहे, या आज मी या निमित्तानं सांगतो.
एवढं कौतुक होत आहे तुमच्याकडं सर्व सा सामान्य नागरिकातून की तीन हजारचा निधी आणलाय, मात्र कुठेतरी विरोधकांच्या पोटसोळ उठले का? कारण की मारोळीमध्ये माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी सुद्धा असं म्हटलं आहे.
तर मी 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 आपल्याला सांगितलं की विरोधक कोण टीका करते मी त्याच्याकडे कधी लक्ष देत नाही आणि देणार बी नाही. कारण ही टीका करून काय मतं मिळत नाही. टीका करून लोक ठीक आहे बरं झालं होय झालं म्हणणार, पण त्यामुळं काय लोकांचा विकास होत नाही किंवा लोकांची पोटं भरत नाहीत. खऱ्या अर्थाने आपण काय करणार आहे, कशा पद्धतीनं पुढं जाणार आहे हा विषय राहिला बाजूला, परंतु हा वेगळ्याच पद्धतीचं एक विकासा यांनी राजकारण करावं, विकासावर करावं, टीका टिप्पणी करून कुठं मतं मिळते तुला.
समाधान अवताडे हे
आज निवडणूक लागली, आज निवडणूक लागली म्हणून तुम्ही आता रिचेबल झाला. आतापर्यंत लोकच काय म्हणते ते बघा तुम्ही.
दादा, ज्या पद्धतीने मागील वेळी प्रशांत परिचारक तुमच्यासोबत होते, आता ते देखील बोलत आहे ज्यांना यांना आमदार केलं उद्या ह्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करतील, असे देखील वक्तव्य मारोळीत केले, काय वाटतं?
एकाच पक्षामध्ये आम्ही काम करत असताना या ठिकाणी प्रत्येक घराघरामध्ये भावाभावामध्ये सुद्धा भांडायला भांडं लागत असते, या गोष्टी होत असतील. पक्षीय पातळीवरती त्याच्यावरती जो निर्णय होईल त्या त्यावेळेला तो निर्णय होईल.
विरोधकांचं आव्हान वगैरे काय वाटतंय का विकास कामं करत असताना?
नाही, आव् आयुष्य माझं संघर्षातच गेलेलं आहे. या आव्हानाला मी कायम तोंड देत त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं म्हणजे त्याला विकासाच्या कामा विकास कामाच्या रूपानंच त्या ठिकाणी उत्तर दिलं जाईल.
दादा, शेवटचा प्रश्न, काल दामाजी कारखान्यावर मेळावा घेण्यात आला होता. भगीरथ भालके आणि प्रशांत परिचारक यांना एकाच हारामध्ये गुंडाळलं आणि तिथंच परिचारकांचा उल्लेख भावी आमदार म्हणून झाला. मग कशा प्रकारे बघता या सर्व गोष्टीकडे?
कसं असतंय, आज एवढ्या विकास निधी, एवढी विकास कामं या ठिकाणी होतात, प्रत्येकाला वाटत असतं, प्रत्येकाला राजकीय भय, राजकीय सगळ्या ह्या गोष्टी होत असतात. आणि आज त्या दामा दामाजी कारखान्याच्या विकासासाठी खरं शंभर कोटी आणलेत. आता त्या शंभर कोटीचा विनियोग कशा पद्धतीने करतात, अजून एखादा उद्योग त्या कारखान्याला जर या शंभर कोटीमध्ये जर आला तर नक्कीच कारखान्याचं उत्पन्न वाढेल आणि या शंभर कोटीचं सुद्धा कर्ज या ठिकाणी फिटलं जाईल लवकरात लवकर. पण त्याच्यामध्ये या शंभर कोटीमध्ये खरं म्हणजे तो एखादा प्रकल्प व्हायला पाहिजे त्यामध्ये.
शेवटचा प्रश्न, पंढरपूर शहरातील महिलांसाठी लाडकी बहीण योजनेचा हा महत्त्वाचा विषय आहे. अनेक महिलांना त्या वंचित आहेत, पहिला हप्ता मिळाला नाही, दुसरा हप्ता मिळाला नाही, मग याबाबत तुम्ही काय?
मी मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेसाठी या मतदारसंघाची परवाच दोन दिवसाखाली मिटिंग घेतली. दोन दिवसापूर्वी दोन्ही प्रांत अधिकारी, दोन्ही तालुक्याचे तहसीलदार, बी डी ओ, त्याचे त्याचे सर्व त्या त्या डिपार्टमेंटचे अधिकारी यांना घेऊन ज्या माता भगिनी या निमित्तानं मुख्यमंत्री लाडकी बहीण असेल, संजय गांधी निराधार असेल किंवा सुकन्या योजना असेल, या कुठल्याही ना कुठल्या योजनेत या मतदारसंघात मी त्यांना दोन लाखाचं टार्गेट दिलेलं आहे. आणि नक्कीच आतापर्यंत जवळजवळ ऐंशी नव्वद हजाराच्या पुढे गेलेले आहेत. त्यामध्ये संजय गांधी योजना आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, सुकन्या योजना आहे, तर अजून एक लाखभरचं टार्गेट या निमित्तानं आपण पूर्ण येणाऱ्या आठ पंधरा दिवसात करतोय. आणि या मतदारसंघातल्या जास्तीत जास्त मी माता भगिनींना सुद्धा त्या ठिकाणी आवाहन करतो की या योजनेचा सगळ्यांनी लाभ घ्यावा.
धन्यवाद दादा, तुम्ही तुमचा मौल्यवान आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच विकास कामाचा रथ आम्ही आमच्या पद्धतीने घेऊन जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. तसेच विरोधकांवर कोणत्याही प्रकारची टीका टिप्पणी करणार नसल्याचं त्यांनी प्रतिपादन केलं. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, पंढरपूर.